नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये जे काही एक युद्ध आत्ता चालू आहे त्याचा नक्की भारतावरती काय इम्पॅक्ट पडू शकेल याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहे. हे डिस्कशन झाल्यानंतर भारताला काही जॅकपॉट लागला आहे का हे पण आपण डिस्कस करणार आहे. आता तुम्ही म्हणाल Rachana, अगं इराण इस्रायल आणि भारताला जॅकपॉट लागणं काय कनेक्शन आहे? कनेक्शन आहे. काय कनेक्शन आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आणि जर हे युद्ध थोडंसं लांबलं आणि काही कारणाने जर बाजार थोडा खालती आला तर ही Buy the dip सारखी एक अपॉर्च्युनिटी असू शकेल का, असे खूप महत्त्वाचे मुद्दे आज आपण डिस्कस करणार आहोत. आज तर आपण Geopolitics मध्ये जाणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा सांगते, माझं भूगोल काही अजिबात फार चांगलं नाही आहे. मी मनापासून प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला सगळ्यात चांगलं मला जे समजलं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोचवणार आहे ती माहिती, पण थोडीशी काही चूकभूल देणे घेणे हे डिस्क्लेमर आधीच देते. Plus shoot and release video आहे, सो थोडंसं जर पुढं मागे झालं तर काय तुम्हाला करायचं माहिती आहे ना, पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्स एवढं बघायला अजिबात विसरायचं नाही आहे. ओके, सो आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहाच. पण पुढे जायच्या आधी Har Ghar Investor सोलर स्क्वेअर प्रस्तुत Har Ghar Investor आपला या रविवारी होणार आहे सकाळी पावणे अकरा वाजता पिंपरी चिंचवडमध्ये एल प्रो सिटी स्क्वेअरमध्ये. आणि जर तुम्ही बघितलं तर जो काही एक कमाल प्रतिसाद मिळालेला आहे, हे जे काय तुम्हाला ग्रे डॉट्स दिसत आहेत ना, हे सगळे बुक झालेलं आहे ऑलरेडी. सो हे मधल्या ह्याच्यात तर अगदी इथं शेवटचं तर हे एक दोनच राहिलेले आहेत, इकडेही अगदी थोडे राहिलेले आहेत. हा काही रविवारपर्यंत याचे तिकीट्स राहतील असं मला एकदमच कमी चान्सेस वाटत आहेत. सो ज्यांना कोणाला या रविवारी जमत असेल असं नाही, वेळ काढा असं मी सांगेन, कारण खूप शिकायला मिळणार आहे तुम्हाला. तुम्हाला अगदी Stock market आणि म्युच्युअल फंडपासनं लाँग टर्म वेल्थ कशी क्रिएट करायची, पासनं रिटायरमेंटला किती पैसे लाग लागणार आहेत तुम्हाला, किंवा तुम्हाला जर निफ्टीचं माझं टार्गेट माहिती असेल तर माहिती करून घ्यायची असेल तर तेही मी या कार्यक्रमात सांगणार आहे. ए आयचा वापर तुम्ही स्टॉक रिसर्चमध्ये कसा करू शकता हे सांगणार आहे. भरपूर गेम्स, धमाल, मस्ती, सेल्फी सगळं होणार आहे. सो वेळ काढा आणि या रविवारी Har Ghar Investor साठी तिकीट्स लवकरात लवकर बुक करा. याची लिंक मी तुम्हाला पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ओके, वळूयात आता आजच्या डिस्कशनमध्ये. हे तीन मुद्दे मी तुम्हाला म्हणले तसं आज आपण डिस्कस करणार आहोत की ह्या इराण इस्रायलचं नक्की भारतावरती काय इम्पॅक्ट होणार आहे. सगळ्यात मोठा इम्पॅक्ट काय माहिती आहे का, याचा क्रूड ऑइलवरती इम्पॅक्ट पडतो. आता तुम्ही म्हणाल की इराण इस्रायलमध्ये युद्ध झालं तर खरंच क्रूडवर इम्पॅक्ट पडतो का, क्रूड ऑइलवर इम्पॅक्ट पडतो असं कशावरनं तुम्ही म्हणताय? तर ज्या दिवशीपासून युद्ध सुरू झालं त्या दिवशीपासनं पुढच्या चार पाच दिवसांमध्येच क्रूड ऑइल जवळजवळ बारा टक्क्यांनी वाढलेलं आहे. ओके, बारा टक्क्यांनी वाढलेलं आहे आणि त्यांनी ऑल टाईम हाय म्हणजे सॉरी रिसेंट हाय जो काय त्यांनी रीच केलेला आहे हा अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंचेचाळीस डॉलर एवढा त्यांनी हाय रीच केलेला आहे.
जे पी मॉर्गननी एक रिपोर्टही काढला, तर ते म्हणतात ठीक आहे, आत्ता अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंचेचाळीस डॉलर पर, ते डॉलर पर बॅरल म्हणतात बरं का, बाय the way. आपल्या इथे कसं पर लिटर वगैरे आपण कॉस्ट म्हणतो, तसं क्रूड ऑइलची डॉलर पर बॅरल अशी कॉस्ट पकडली जाते. तर जे पी मॉर्गन म्हणते अहो आत्ताशी फक्त अठ्ठ्याहत्तर डॉलर आहे, पुढं जाऊन कदाचित हे एकशे वीस डॉलरपर्यंत जाऊ शकेल जर हे युद्ध वाढलं तर. असं म्हणलं घाबरलात का? अजिबात घाबरून जाऊ नका. तुम्ही म्हणाल अहो Rachana, तुम्ही आत्ता तर सांगितलेलं आहे की आपण जगातले third largest crude oil importer आहे. इनफॅक्ट आपण आपल्याला जेवढं क्रूड ऑइल लागतं ना, भारताची जेवढी क्रूड ऑइलची रिक्वायरमेंट आहे त्याच्या जवळजवळ पंच्याऐंशी टक्के आपण इम्पोर्ट करतो. आणि क्रूड ऑइलपासूनच तर सगळं पेट्रोल डिझेल सगळं ह्याच्यापासून तर बनणार आहे ना. सो भरपूर मोठा दणका बसू शकतो का? तर बसू शकतो जर खरंच क्रूड ऑइल अठ्ठ्याहत्तर डॉलरवरनं एकशे वीस डॉलरपर्यंत गेलं तर. पण घाबरून जाऊच नका. का? पुढे जे पी मॉर्गन काय म्हणताय का की पुढे जे पी मॉर्गन म्हणताय ही होण्याची शक्यता फक्त साठ टक्के. ओके, सो घाबरून जायची गरज नाही. दुसरी गोष्ट, युद्ध कोणामध्ये चालू आहे? इराण आणि इस्रायलमध्ये. इराणकडनं आपण ऑइल घेतच नाही मुळात, क्रूड ऑइल आपण त्यांच्याकडनं इम्पोर्ट करतच नाही. बेसिकली अमेरिकेने सँक्शन्स लावले होते इराणवरती आणि सांगितलं की भारतालाही सांगितलं तुम्ही इराणकडनं जर ऑइल घेतलं तर बघा, ते काय नेहमीचे दादा दादागिरी ते करतच असतात. आपलं आपण त्यांचं ऐकलं होतं आणि तेव्हा आपण इराणकडनं दोन हजार वीसपासून ऑइल घेणंच बंद केलं. मग आपण ऑइल घेतो कोणाकडनं? आपण रशियाकडनं खूप ऑइल घेतो. आपण जवळजवळ पन्नास टक्के इथं सॉरी म्हणजे इथं जर तुम्हाला दिसेल की किती बिलियन डॉलर्सचं, टक्केवारी नाही, किती बिलियन डॉलर्सचं आपण ऑइल रशियाकडनं घेतोय, तर पन्नास बिलियन डॉलरचं ऑइल आपण रशियाकडनं घेतोय. त्याच्या खालोखाल इराक, मग सौदी, मग यू ए ई, मग यू एस आणि मग कुवेत. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे ना, रशियाकडनं आपण ऑइल मॅक्सिमम घेतोय, मग जर इराक मग जर इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये युद्ध जरी वाढत गेलं थोडंसं तरी फरक काय पडणार आहे? फरक काय पडणार आहे सांगते. हे जे देश आहेत ना, इराक म्हणा, सौदी म्हणा, यू ए ई म्हणा, बाकी जेवढ्या सगळ्या गल्फ कंट्रीज आहेत त्या जेवढं काही क्रूड ऑइल एक्सपोर्ट करतात त्यातला बराचसा क्रूड ऑइल एक्सपोर्ट हा स्ट्रेट ऑफ हर्मुस या ठिकाणून जातो. आता हे स्ट्रेट ऑफ हर्मुस कुठं आहे ह्याच्यासाठी मी चक्क तुम्हाला गुगल मॅप्सच दाखवते काढून, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मी खरंच सांगते, मी हा प्रकार पहिल्यांदा करायचा प्रयत्न करते, थोडंसं बघून घ्या. आता हा स्ट्रेट ऑफ हर्मुस इकडे येतो, दिसतोय तुम्हाला? येस. आता हा जर आपण झूम आउट केला ना तर तुम्हाला कळेल की भारत नक्की कुठे, हा इथे आहे स्ट्रेट ऑफ हर्मुस, भारत कुठे आहे आणि हे काय सीन आहे चालू आहे तुम्हाला कळेल. बघा भारत इकडे, बरोबर. आता या स्ट्रेट ऑफ हर्मुसचा आणि या युद्धाचा काय संबंध आहे सांगते मी तुम्हाला. हे बघा इराण इकडे आणि बाय the way यांचं युद्ध असं पार चाललंय इकडनं इकडनं इथे युद्ध चालू आहे, मध्ये देश आहेत त्यांना काही घेणं देणं नाही, आकाशातनंच डायरेक्ट युद्ध चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. आता इराणला जर क्रूड ऑइल एक्सपोर्ट करायचं असेल तर हा बराचसा ना या इकडनं येतो, जे तुम्हाला मी सांगते ना स्ट्रेट ऑफ हर्मुज हा जो इकडं आहे वरती, थोडंसं झूम इन करून दाखवते बघा, हाच तो स्ट्रेट ऑफ हर्मुज, बरोबर. इकडनं सगळं हे जे कच्चं तेल आहे, क्रूड ऑइल आहे, ते इकडनं जातं. आता कोण कोण हे वापर करतंय बघा ना, इराणमधनंही जे काही एक्सपोर्ट होणार आहे ते इकडनंच. इकडे तुम्ही जर बघितलं तर कुवेतमधनंही इकडनंच, सौदी जे करतंय एक्सपोर्ट इकडनंच, यू ए ई जे करतंय ते इकडनंच. ओ हो, ह्या सगळ्या ज्या गल्फ कंट्रीज आहेत ना, या सगळ्या इकडनंच, बऱ्यापैकी इकडनंच त्यांचं क्रूड ऑइल एक्सपोर्ट होतं. असं म्हणतात की जगभरातलं जेवढं क्रूड ऑइलचा एक बाजार होतो, ट्रेड होतो, त्याच्यापैकी जवळजवळ वीस टक्के ट्रेड या स्ट्रेट ऑफ हर्मुजमधनं होतं. तुम्ही म्हणाल पुढं काय याचं काय कौतुक काय स्ट्रेट ऑफ हर्मुजचं? इराण म्हणतंय की ह्या हे जर युद्ध वाढवलं ना इस्रायलनी तर आम्ही ना या स्ट्रेट ऑफ हर्मुजच बंद करूत. आम्ही बंद करूत म्हणजे प्लीज तुम्ही असं असं व्हिज्युअलाइज नका करू की तिकडे बॅरिकेड टाकून दिलं, असं शक्यच नाही हो. अख्खं वॉटर बॉडी आहे मोठी, ती केवढं मोठं पाण्याचा एक्सपान्स आहे तो, बॅरिकेड नाही टाकणार, पण ते ना तिथं फालतूपणा करतात. म्हणजे कसं तुम्हाला तुम्ही ते कदाचित हुथीज वगैरे ऐकलं असेल, म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं झालं तर टेररिस्ट ॲक्टिव्हिटी टाईप करतात ते तिकडे. थोडक्यात काय, इकडनं जर शिप कुठली पास होत असेल, एखादी एखादी मोठी नौका चालू आहे, तिकडनं चालू आहे, जे चालली आहे जिकड जे क्रूड ऑइल घेऊन जाते त्याच्यावर हल्ला करणार, लूटमार करणार, हे सगळं इराण धमकी देते की आम्ही हे सगळं स्ट्रेट ऑफ हॉर्मुजमध्ये आम्ही अनरेस्ट आणूत असं जर काही झालं तर. आणि त्याच्यामुळे काय होईल सांगा, जास्तीत जास्ती क्रूड ऑइल जर तिकडनं येणार, जगातल्या जेवढी गरजा आहेत त्याच्या वीस टक्के ट्रेड जर तिकडनं येणार असेल तर सप्लाय काय होईल सांगा, कमी होईल का वाढेल? सप्लाय कमी होणार. सप्लाय कमी झाला, डिमांड मोर ऑर लेस तेवढीच आहे, त्याच्यामुळे क्रूड ऑइलचे प्राइस वाढणार. क्रूड ऑइलचा भाव वाढला की काय होणार आहे सांगा? क्रूड ऑइलचा भाव वाढला की इन्फ्लेशन तर होणारच, बरोबर, इन्फ्लेशन वाढणार. इन्फ्लेशन भारतात जर वाढलं आणि क्रूड ऑइल, मुख्य क्रूड ऑइलचा जर भाव वाढला तर आप आपण पेमेंट कशात करतो? डॉलर्समध्ये पेमेंट करतो. सो आपल्याला डॉलर्स जास्ती द्यायला लागणार. डॉलर जास्ती द्यायला लागेल की रुपी पण आपला कमजोर होणार, रुपी विकन होणार. आणि या सगळ्यामुळे आपलं जे करंट अकाउंट डेफिसिट असतं, इम्पोर्ट एक्सपोर्टच्या मधला हा एक डिफरन्स असतो, करंट अकाउंट डेफिसिट पण आपलं बोंबलणार. हे जे शेवटचं जे चार मी फटाफट सांगितलं ना ते थोडंसं ना मॅक्रो इकॉनॉमिक्स आहे. तर शेवटच्या तीन चार गोष्टी नसतील कळल्या तर ओके, एकदा फास्ट रिवाईज करते मी. स्ट्रेट ऑफ हर्मुजमध्ये प्रॉब्लेम यायला लागला तर काय होणार आहे? मी म्हणलं सर क्रूड ऑइलचे भाव वाढणार, क्रूड ऑइलचे भाव वाढले तर महागाई वाढणार, महागाई वाढली तर आपलं जे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचं जे बॅलन्स आहे तो थोडासा बिघडतो, आपलं करंट अकाउंट डेफिसिट हे वाढू शकतं आणि रुपया वीक होऊ शकतो. ओके, त्याच्यामुळे स्ट्रेट ऑफ हर्मुजमध्ये काही प्रॉब्लेम आला तर आपल्यासाठी चांगली गोष्ट नाही. अच्छा, शिवाय काय मुद्दा आहे तुम्हाला सांगते. स्ट्रेट ऑफ हर्मुजमध्ये म्हणजे nearly two third of India's crude oil and half of its L N G imports pass through the Strait of Hormuz. म्हणजे फक्त क्रूड ऑइल नाही हो, आप आपल्याला लागणारं दोन तृतीयांश, जवळजवळ सहासष्ट टक्के क्रूड ऑइल आपण जे घेतोय ते त्या स्ट्रेट ऑफ हर्मुजमधनं येतं आणि एल एन जी इम्पोर्ट्स सुद्धा जवळजवळ पन्नास टक्के स्ट्रेट ऑफ हर्मुजमधनं येतात. कारण तुम्ही जर बघितलं ना तर आपण इथं बघितलं बघा, इराक, सौदी, यू ए ई हे बघितलं आपण. आता तुम्ही परत स्ट्रेट ऑफ हर्मुजमध्ये आला तर बघा, इराक, सौदी आणि यू ए ई हे सगळंच इकडनं पास करणार आहे. सो इथे जर काही प्रॉब्लेम आला तर आपल्या इम्पोर्ट्सवर प्रॉब्लेम येणार. प्लस एक्सपोर्ट्सचा काय मुद्दा माहिती आहे का, आपला बराचसा जो युरोप आणि अमेरिकेला जो एक्सपोर्ट होतो ना तो ह्या इकडनं जातो, आपला या रेड सीमधनं जातो. आता इथे परत हे येमेन लोक आहेत, ये येमेन लोक आहेत नाही सॉरी येमेन हा इथं देश आहे, पण यांचं आणि इराणचं आहे साटलोटं. ओके, इराणवाले काय म्हणतात, आम्ही इथं ते हुथीजला इथं जी काय एक दंगल करायला लावू तसंच आम्ही इथे येमेनमध्ये पण इथं करायला लावणार, आणि त्याच्यामुळे इकडे जर चोक पॉईंट आला काही तर आपल्या एक्सपोर्ट्सला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. All in all I hope तुम्हाला कळालेलं आहे की ह्या सगळ्या पॉसिबिलिटीजमुळे मी म्हणलं असं हर्मूज तर महत्त्वाचा आहेच आहे, पण हा रेड सीचा सुद्धा जो मुद्दा आहे तो आपल्या एक्सपोर्ट्ससाठी महत्त्वाचा आहे. नाहीतर मग जर तिथं गडबड व्हायला लागली ना, म्हणजे बघा इकडनं जर आपण एक्सपोर्ट नाही करू शकलो युरोप आणि अमेरिकेला तर आपल्याला अख्खं, म्हणजे बघा आत्ता शॉर्टकट असा आहे इकडनं नाही झालं तर हे अख्खं केप ऑफ गुड होपला असं सर्कल करून, म्हणजे असं राऊंड करून आपल्याला पूर्ण तिकडे जायला लागतं. ह्याने आपल्या शिपिंग कॉस्ट खूप वाढतात आणि म्हणून आपल्याला ना इथे अनरेस्ट होणं परवडणार आहे ना इथे अनरेस्ट होणं परवडणार आहे. आपल्या देशाच्या आर्थिक व्यवस्थेला कुठे ना कुठेतरी एक धक्का पोचू शकतो. हे कधी जर युद्ध खूप लांबलं तर, थोड्या थोडक्यात मिटलं तर प्रश्न नाही. ओके, आता तुम्हाला काय ट्रॅक करायचं आहे बघा, मी या स्लाइडकडे नंतर येईन. तुम्हाला ट्रॅक काय करायचं आहे, इराण आणि इस्रायलमधलं युद्ध खूप जास्ती ताणलं नाही जात, खूप जास्ती ताणलं जर गेलं तर ऑइलच्या प्राइसेस वाढू शकतात. दुसरी गोष्ट, या ज्या शिपिंग लेन्स ज्या तुम्हाला मी आत्ता सांगितलं तिथं काही गडबड होत नाही ना, ते पण बातम्यांमध्ये काय काय बघत राहायचं हे मी तुम्हाला सांगते. आणि तिसरी गोष्ट, आपली आर बी आय काय करते, जर महागाई वाढली तर मग हे रेट कट्स वगैरे जे आपले होतात, रेपो रेट कट होतात, ते कट होण्याचा पेस कमी होऊ शकतो किंवा कट कमी होऊ शकतात. त्याच्यामुळे या तीन गोष्टी तरी लिहून ठेवा, ह्याच्यात काही चेंजेस होत आहेत का, क्रूड ऑइलचा भाव वाढतोय का, हे सगळं तुम्ही ट्रॅक करत राहा. म्हणजे हा तुम्हाला मी गृहपाठमध्येच देते आज, तुम्हाला काय काय गोष्टी बघायच्या आहेत हे तुम्हाला सांगते. आता क्रूड ऑइलचे जर भाव वाढत गेले तर कोणकोणत्या सेक्टर्सला प्रॉब्लेम येऊ शकतो बघा. एव्हिएशनला निगेटिव्ह इम्पॅक्ट पडेल कारण पेट्रोल महागणार, केमिकल्स निगेटिव्ह इम्पॅक्ट पडेल कारण परत क्रूड ऑइलचा एक कॉम्पोनंट येतो, paints negative impact, tyres negative impact, सिमेंटलाही similar negative impact येऊ शकतो. जिथे जिथे क्रूड ऑइल हा एक मोठा रॉ मटेरियल असतं त्या सगळ्या सेक्टर्समध्ये निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. तुम्ही म्हणाल ठीक आहे Rachana, पहिला मुद्दा तर कळाला. सो आत्तापर्यंत आपण काय बघितलंय, इराण आणि इस्रायल यांचं कॉन्फ्लिक्ट जर वाढली तर काय होऊ शकतं ह्याचा आत्ता आपण एक अंदाज बांधला. आता तुम्ही म्हणाल Rachana, या इंडियाने जॅकपॉट हिट केल्याचा काय संबंध आहे? या सगळ्यात तुम्हाला पेन पॉईंट जाणवला का? पेन पॉईंट हा आहे की भारत त्याला क्रूड ऑइल जेवढं लागतं, कच्चं तेल जेवढं लागतं, त्याचे पंच्याऐंशी टक्के इम्पोर्ट करायला लागतं ना, म्हणून तर हे सगळं गडबड चालू आहे. <clears throat> जर भारतातच क्रूड ऑइल सापडलं तर असे तुम्हाला एक मज्जा येईल ना की ते असं झालं तर. आणि आत्ता रिसेंटली, काल परवाचीच गोष्ट आहे, हरदीप सिंग पुरी जे आहेत आपले पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस मिनिस्टर, त्यांनी सांगितलं आहे की अंदमानमध्ये आपल्याला ऑलमोस्ट, त्याला ग्रीन शूट्स शब्द वापरला आहे त्यांनी, म्हणजे अगदी एक सुगावा लागलेला आहे की ऑलमोस्ट सापडलेलंच आहे क्रूड ऑइल असं ते म्हणतायत. आता हे किती काय वगैरे याचे डिटेल्स आपल्याला हळूहळू, आत्ता थोडे डिटेल्स आलेले आहेत पण अजून डिटेल्स हळू हळूहळू करत मिळत जातील. त्यांनी ना या ऑइल डिस्कवरीची तुलना गयाना, गयाना हा जो देश आहे, साऊथ अमेरिकेत हा देश येतो गयाना, तिकडे पण असंच घडलं होतं. काय घडलं होतं सांगते. दोन हजार चौदाच्या पूर्वी जेव्हा ऑइल नव्हतं सापडलं त्या देशामध्ये, तेव्हा त्यांचं जी डी पी किती होतं? तीन पॉईंट दोन बिलियन डॉलर्स होतं. बाय the way, हा वाला जो डेटा ना आम्ही चॅट जीपीटीवरनं घेतला, आधीच डिस्क्लेमर देते मी. दोन हजार चौदा साली त्यांचं जी डी पी साधारण तीन पॉईंट दोन बिलियन डॉलर्स होतं, पण दोन हजार तेवीसला साधारण ऑइल डिस्कवरी झाल्यानंतर त्यांचं जी डी पी सोळा बिलियनला पोहोचलं. पाचपटपेक्षा मोठी इकॉनॉमी झाली त्यांची गयानाची. जवळजवळ one of the fastest growing economy झाली. अडतीस टक्के जवळजवळ ह्यातलं ऑइल प्रोडक्शननीच ड्राईव्ह केली त्यांची जी डी पी. त्यांचं देश जो शेतीवरती जास्ती निर्भर होता तो ऑइलकडे जास्ती झुकला. ह्यांनी अर्थात सी ऑइल मायनिंग वगैरे तुम्ही म्हणला ना, सगळं ऑइल ड्रिलिंग वगैरे सगळं, त्याच्यात भरपूर एम्प्लॉयमेंट पण होऊ, एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज, ह्यांनी तुमची बेरोजगारी कमी होऊ शकते. हे सगळ्या पण तिकडे गोष्टी घडलेल्या दिसल्या. पर कॅपिटा इन्कम वाढलं. थोडक्यात काय, ओव्हरऑल लोक श्रीमंत व्हायला मदत झाली. ओके, हे झालं गयानामध्ये. भारतात जर मिळालं खरंच, जर हे अंदमानचं सक्सेसफुली आपण करू शकलो, by the way O N G C company तुम्ही ऐकलं असेल, ते हे सगळं ड्रिलिंग करतात. तुम्ही म्हणाल की अहो मग ह्या आधीपासून का नाही करत? अहो ऑइल ड्रिल करणं तेही समुद्र अंदमानच्या सारख्या ठिकाणी, ते काय एवढं स्वस्त नसतं. लाखो करोडो डॉलर्स खर्च करायला लागतात तेव्हा कुठे आपल्याला एखादी विहीर खणता येते, ऑइल वेल. अशा खूप ऑइल वेल्स खणल्यानंतर सगळीकडेच तेल मिळेल ह्याची शक्यता नाही. सो खर्चिक प्रकार आहे. आणि त्यांनी आत्ता सांगितलेलं आहे की जर आपल्याला हे झालं तर आपलं जी डी पी काहीच्या काही बूस्ट होईल, एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज पण चांगल्या जनरेट होतील आणि आपण बिलियन्स ऑफ डॉलर्स आपला जो फॉरेक्सवर खर्च होतो, का कारण मी मगाशी सांगितलं ना पंच्याऐंशी टक्के जवळजवळ आपला इम्पोर्टमध्येच जातो. हे सगळं आपला मोठा सेव्ह, म्हणजे तुम्हाला सांगू का आपला करंट अकाउंट डेफिसिट, म्हणजे आता जे आपलं एक्सपोर्ट्स कमी एक्सपोर्ट्स कमी आणि इम्पोर्ट जास्त आहेत, हे गणितच बदलू शकेल आपलं. आपले फॉरेक्स रिझर्व्ह स्ट्रॉंग होतील, आपला रुपया स्ट्रेंथन होऊ शकेल, आपलं जी डी पी भारी होऊ शकेल, आपले अनएम्प्लॉयमेंट कमी होऊ शकेल. हे सगळं होऊ शकतं जे आता हरदीप सिंग पुरी सांगतायत ते खरंच जर आपल्याला जेवढं त्यांना अपेक्षा आहे तेवढं जर खरंच कच्चं तेल मिळालं तर. Okay, so all in all हा जॅकपॉट आहे का तर आहे जर लागला तर. आणि आता शेवटच्या प्रश्नाकडे पटकन वळूयात की जर या सगळ्या सिनारिओमध्ये परत परत मी आता इस्रायल इराणकडे इस्रायल इरा इस्रायल इराण असणार आहे, हां इस्रायल इरा इराणकडे जर मी परत आले तर त्यांचं युद्ध थोडंसं जर लांबलं तर मार्केट पडू शकेल का? तर पडू शकेल. पण कायम लक्षात ठेवा, कोणतंही युद्ध असेल, काहीही असेल, या सगळ्या शॉर्ट टर्ममध्ये घडणाऱ्या गोष्टी असतात. लॉंग टर्ममध्ये बाजार वरतीच जातं. त्याच्या अशा अपॉर्च्युनिटी सोडू नका. जे जर जर कधी मार्केट जरी शॉकमध्ये खालती गेलं, घाबरून नाही जायचं. प्रत्येक मोठ्या मोठ्या फॉलला बाजार दोन टक्क्यांनी पडते, अडीच टक्क्यांनी, तीन टक्क्यांनी जर पडलं तर याला म्हणायचं Buy the dip. अशा अपॉर्च्युनिटी सोडायच्या नाहीत शक्यतोवर आणि लॉंग टर्ममध्ये मार्केटमध्ये बिलीव्ह नक्कीच करत राहा. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा होता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं असं बरंच काय काय आपण टच करून आलो. पार मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणा, Geopolitics म्हणा, सगळंच आपण कव्हर केलेलं आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हा एक वेगळा प्रयत्न आवडला असेल. त्यात शूट अँड रिलीज म्हणजे बघा वन टेक आवडला असेल तर काय प्लीज एक लाईक बटन हाणायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना ज्यांना अशा छान गोष्टी आपल्या मराठीतनं, आपल्या मातृभाषेतनं शिकायला आवडत असतील त्यांना त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पोचवा. आणि अशाच चांगल्या चांगले व्हिडिओज तुमच्यासमोर नक्की घेऊन येत राहीन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.